मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता काव्या ही या आपल्या अंकिताला सर्व काही गोष्टी सांगत असते. कारण आता ह्या जीवाने जे काही या काव्याला सांगितलेलं असतं की तू जरी हे सत्य सर्वांना सांगायला गेली तरी मी कबूल होणार नाही आहे, असं मला जीवा बोलला होता. असंही काव्या आता सर्व जेव्हा ह्या अनिशाला सांगत असते तेव्हा मात्र इकडे ह्या अनिशाला खूप टेन्शन येतं. अनिशा बोलते की अगं असं कसं बोलतो तो, हा त्याचा युगच बोलत आहे, असं पण इकडे ही अनिशा या काव्याला बोलते. त्यानंतर इकडे ही नंदिनी आणि जीवा दोघेही इकडे गाडीमधून चाललेले असतात. तेव्हा मात्र हा जीवा ही अनिशा अशी अशी अचानक कशी घरामध्ये आली आणि ही अशी कशी सर्वांसमोर डायरेक्टली बोलायला लागली याचा विचार करत असतो. आणि इकडे नंदिनीसुद्धा ह्या आपल्या आत्याने जी काही ह्या अंगठी आपल्या नंदिनीला काढण्यासाठी सांगितलेली असते त्याचा विचार गाडीमध्ये नंदिनी करत असते. दुसरीकडे वसुही घरामध्ये असते. वसुही बोलते की जेव्हा नंदिनीने ही अंगठी हातातून काढली ना तेव्हा माझा जीव सुखावलाय, कारण ही जी काही अंगठी आहे ना ह्या अंगठीमुळे मी आता बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्या हिसकावून घेणार आहे, असंही वसुआत्या आपल्या मनाशी बोलत असते आणि त्या अंगठीकडे बघत राहते. दुसरीकडे नंदिनी आणि जीवा दोघेही गाडीमध्ये बसून चाललेले असतात. नंदिनी ही जीवाला बोलते की तुम्ही अशी गाडी चालवत असताना अगदी शांत असता, बोलत काहीच नाही. आम्ही जेव्हा अशा गाडीमधून चाललेलो असतो ना तेव्हा आमच्या गाडीमध्ये अजिबात शांतता नसते. काव्या आणि आरुषी यांचे खूप वाद होत असतात. आणि अजून एक म्हणायचं, एक दिवस काव्या अशीच गाडीमध्ये चालली होती आणि खूप बडबडत होती. तेव्हा मी जेव्हा बोलले ना तेव्हा तिला खूप राग आला होता. आज तिची मैत्रीण आली होती ना काव्याची आपल्या घरी, त्यामुळे मला खूप आनंद झाला, कारण एक तरी मैत्रीण तिच्या जवळची आहे आणि काव्याची मैत्रीण अनिशा आहे, तेव्हा तिच्याजवळ तरी ती तिच्या मनातल्या गोष्टी ज्या आहेत त्या शेअर करण्याला काही प्रॉब्लेम नसणार नाही आहे मग, असं पण इकडे नंदिनी ही या जीवाला सांगते. एकेकाळी मी सुद्धा काव्याची मैत्रीण होते. जशी अनिशाची भेट झाली ना काव्याची, तशी तिची एक जीविका नावाची एक मैत्रीण आहे. एकदा तिची आणि काव्याची जर भेट झाली ना तर मग प्रश्न सॉल्व्ह झाला. असे पण जेव्हा आता ही नंदिनी बोलते तेव्हा मात्र मित्रांनो जीवा जो गाडी चालवत असतो ना तो डायरेक्टली ब्रेक दाबतो आणि या नंदिनीकडे बघत राहतो. नंदिनीसुद्धा या जीवाकडे बघते, कारण नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर नंदिनी लगेच या जीवाला बोलते की काय झालं, परंतु पुढे सिग्नल आलेला असतो. त्यामुळे इकडे नंदिनी जीवाला बोलते की माझ्या लक्षातच नाही सिग्नल आला म्हणून. तेवढ्यामध्ये एक छोटीशी मुलगी गजरे विकायला तिथे आलेली असते आणि ती जीवाला बोलते की वहिनीसाठी एक गजरा घ्या ना. त्यावेळेस आता नंदिनी विचारते की अगं कितीला आहे एक गजरा, तर ती मुलगी बोलते की 20 रुपयाला. एवढ्यामध्ये आता नंदिनी बोलते की बरं घेतो थांब मम्मी, तू शाळेत जातेस का बाळा, असं नंदिनी त्या मुलीला बोलते. तर ती मुलगी बोलते की हो, मी सकाळी शाळेत जाते आणि नंतर गजरे विकते.
त्यानंतर इकडे आता नंदिनी ही 100 रुपये त्या मुलीला काढून देते आणि ती मुलगी आता 100 रुपयांचे जे गजरे असतात ते नंदिनीच्या हातात देते. आता ही ताई पण त्या मुलीबरोबर असते. ती मुलीची आई ती बोलते की दादा तुमचं ताईंवर खूपच प्रेम दिसतंय. आता इकडे जीवा लगेच नंदिनीकडे बघतो. त्यानंतर नंदिनी ही लगेच त्या गजऱ्यांकडेच बघत राहते. तर आता नंदिनी विचार करू लागते की आज मला पहिलाच गजरा ह्या जीवाकडून मिळालेला आहे आणि नंदिनी त्या गजऱ्यांचा वास घेते. दुसरीकडे वसुआत्या जी असते ती रूममध्ये असते, ती अंगठीच बघत असते. तेवढ्यात आता तिथे ही रम्या येते. वसुआत्या रम्याला विचारते की काय झालं, तू काव्याच्या रूमबाहेर त्यांचं सत्य ऐकायला गेली होती, त्या दोघी काय बोलल्या? तर रम्या लगेच बोलते की नाही, काही नाही ऐकलं मी. अगं दोघींची काय चिवचिव सुरू आहे ते काहीच माहीत नाही आहे. अगं तुला माहीत आहे का त्या दोघी मैत्रिणी काय बोलतात ते मला नाही ऐकू आलं. त्यानंतर आता रम्या बोलते की मला तर एवढं नक्कीच समजलं की नक्कीच काहीतरी गडबड आहे. आई तू एक गोष्ट ऑब्झर्व केली का? अगं जी अनिशा जेव्हा घरात आली ना तेव्हा मात्र त्या काव्याचा चेहरा अगदी पांढरा फटक पडलेला होता. आणि अजून एक सांगायचं म्हटलं, तिच्या येण्याने तिला सरप्राईज नाही मिळलं तर तिला शॉक बसला आई, हे मला तिच्या वागण्यावरून समजलंय, असं पण इकडे ही रम्या आपल्या आईला सांगते. तर वसुआत्या बोलते की ते मला जाणवलंय, परंतु ही अनिशा नेमकं कोण आहे असं पण इकडे ही आत्या आता रम्याला विचारते. तर रम्या बोलते की अगं तुला माहीत नाही का ती अनिशा आली होती की नाही मला नाही माहीत, परंतु आई तू असं काय बोलतेस? तेव्हा आता वसुआत्या लगेच बोलते की अगं ज्यावेळेस इकडे नंदिनीचा मेहंदीचा कार्यक्रम होतो त्यावेळेस तिच्या कुठल्या मैत्रिणी आल्या होत्या कुठल्या नाही हे सर्व मी बारकाईने बघत होते, कारण मला बघायचं होतं नेमकं कोण येणार आहे कोण नाही. मी खात्रीने सांगू शकते ही अनिशा ही कार्यक्रमात मला कुठेच दिसली नाही, असं पण इकडे ही वसुआत्या ह्या रम्याला सांगते. इकडे आता ही वसुआत्या लगेच बोलते की माणूस जेव्हा खोटं बोलतो तेव्हा तो काहीतरी लपवत असतो, तेव्हाच तो खोटं बोलतो, तसं नाही बोलत, असं पण इकडे आता ही आत्या आणि रम्या एकमेकीशी बोलत असतात. रम्या बोलते की मला एकदा काव्याचा विश्वास बसवायचा आहे आणि एकदा तिचा माझ्यावर विश्वास बसला तिच्या मनातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व ती मला सांगेल, मग बघ तू कसा काय काय गेम होतात ते, असं पण रम्या ही आपल्या आईला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही अनिशा आणि काव्या ह्या इकडे समोरच्या हॉलमध्ये येतात. तिथे ही मालिनीताई समोरच बसलेली असते. त्यामध्ये अनिशा ही मालिनीला बोलते की काय गं निघालीस का? तर मालिनी बोलते की हो का, बरं आज जे सरप्राईज दिलं आता पुढच्या वेळेस सांगू नये, मग तुझ्यासाठी छान बेत करूयात कायचा तरी खायचा. कधी जीवाने मला तुमच्या मैत्रीबद्दल सांगितलंच नाही गं, असं मालिनी ही काव्या आणि ह्या अनिशा असते.
त्यावेळेस इकडे अनिशा आणि काव्या लगेच एकमेकींकडे बघतात. त्या अनिशा गेल्यानंतर मालिनी ही काव्याला बोलतात की बस इथे काव्या माझ्याजवळ, हे बघ मी भाजी निवडते, तुला जर भाजी निवडायला आवडत असेल तर निवड, नाहीतर नुसत्या गप्पा मार. सांग बरं तुझ्या मनामध्ये काय आहे, आपल्या घरामध्ये नेमकं काय काय घडतं, पार्थबद्दल, जीवाबद्दल. असं पण इकडे ही जेव्हा आता ही मालिनीताई बोलत असते तर काव्यालाच बोलते की आई तुम्ही मला कुणाबद्दल काही सांगू नका, मी सांगत नाही. कुणी माझ्याबद्दल काय बोलावं किंवा नाही बोलू अशी इच्छा नाहीच आहे माझी. त्यावर मालिनीताई बोलतात की असं दरवाजा लावून आणि एकांतात बसून समाजावर चिडून काही होत नसतं बाळा, शेवटी आपणच आपलं कारण शोधायचं असतं, ते उत्तर नक्कीच सापडतं आपलं आपल्याला. असं पण मालिनी काकू जेव्हा आता ह्या आपल्या काव्याला बोलतात तर काव्या ही मालिनीताईच्या बोलण्याचा विचार करत असते. मालिनीताई बोलतात की अगं आपण आपल्या मनातलं जे काही गाठोडं आहे ते जर आपल्या डोक्यावर घेऊन चाललो तर ते दुसरं कुणाला काय माहीत होणार. ते गाठोडं कधीतरी खाली ठेवायचं असतं, त्याच्यामध्ये ज्या काही गाठी आहेत ठेवलेल्या त्या सोडवायच्या असतात आपल्याला, मग आपलं मन थोडंसं प्रसन्न होतं. असं पण मालिनीताई या काव्याला बोलतात. बोलते की काकू मी माझा प्रॉब्लेम सांगू का? तर मालिनीताई बोलतात की अगदी मन मोकळेपणाने सांग की नेमकं काय प्रॉब्लेम आहे तुझा. तर काव्या लगेच बोलते की आई माझं, तेवढ्यामध्ये नंदिनीताई तिथे येते. आता नंदिनीताई लगेच बोलते की मारतात का? तेवढ्यामध्ये आता नंदिनी ही बाहेरून आलेली असते. नंदिनी बोलते की आई काय काय करायचं? तर मालिनी बोलतात की अगं तू आत्ताच बाहेरून आलेली आहे, लगेच काय, आराम कर थोडासा, मग बघू ना. तेवढ्यामध्ये आता इकडे नंदिनीच्या डोक्याला गजरा असतो. आता मालिनीताई लगेच बोलतात की काय नंदिनी आज गजरा लावला की काय डोक्याला, मस्त आहे. तेवढ्यामध्ये इकडे नंदिनी बोलते की तुम्हाला गजरे आवडतात आई, थांबा देते मी, पर्समध्ये गजरा आहे मी देते काढून. तेवढ्यामध्ये नंदिनी आता आपल्या पर्समधून गजरा काढते आणि ह्या मालिनीताईच्या केसाला लावते. एक गजरा नंदिनीताई ही आपल्या या मालिनीताईच्या केसामध्ये गजरा माळते. आणि आता मालिनीताई विचारतात की अगं तू गजरे घेतलेस का? नंदिनी बोलते की अहो सिग्नलजवळ गाडी थांबली होती तेव्हा एक छोटी मुलगी गजरे विकायला तिथे आली होती, त्या मुलीच्या हातामध्ये गजरे होते, तेव्हा जीवाने अगदी 100 रुपये त्या मुलीला दिले आणि गजरे घेतले. असं पण नंदिनी जेव्हा आता ह्या मालिनीताईला सांगत असते तेव्हा काव्याला तर खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेस इकडे नंदिनी लगेच बोलते की बघा 5 गजरे दिले त्या मुलीने. त्यावेळेस इकडे मालिनीताई बोलतात की अरे वा, आज काय जीवाने नंदिनीसाठी गजरे घेतले. आता इकडे काव्याला जेव्हा आपल्याला ह्या जीवाने गजरे आणलेले असतात ते सर्व क्षण डोळ्यासमोर येतात आणि काव्या त्यामध्येच हरवते. त्यानंतर इकडे आता नंदिनीताई एक गजरा घेते आणि काव्याच्या केसामध्ये माळायला जाते. तर इकडे काव्या बोलते की मला नको गजरा, मला नाही माळायचा. असं म्हणत काव्या लगेच रूममध्ये निघून जाते आणि नंदिनीच्या हातात तो गजरा तसाच असतो. आता काव्या ही रूममध्ये निघून येते. काव्या खूप चिडलेली असते.
ही बोलते की मला वाटलं काव्याची मैत्रीण आली होती, मग तिला थोडं हलकं वाटलं असेल. इकडे आता नंदिनी बोलते की जाऊ द्या आई, नका टेन्शन घेऊ, मी बोलेल तिच्याशी एकदा. नंदिनी बोलते की जीवा कुठे? तेवढ्यामध्ये नंदिनी बोलते की त्यांचं काहीतरी काम होतं, मला ड्रॉप केलं आणि गेले. आई मी हातपाय धुवून येते आणि भाजी मीच बनवते, असं म्हणत आता नंदिनी ही रूमकडे जाते. तर मालिनीताई आता नंदिनीकडे वळून बघत असतात. नंदिनी खूपच खुश असते. हे बघून मालिनीला खूप आनंद होत असतो. त्यानंतर इकडे मालिनीताई विचार करू लागतात की एकाच झाडाची ही दोन फुलं खूप टवटवीत दिसतात, परंतु एक कोमजलेलं आणि एक टवटवीत. आईवडिलांनी सर्वांवर सारखे संस्कार केलेले असतात, परंतु ज्याचा जसा स्वभाव तो तसाच वागतो, असं पण मालिनीताई आपल्या मनाशी बोलतात. दुसरीकडे आता युग आणि आरुषी हे दोघे भेटलेले असतात, कॉलेजवर असतात. तेव्हा आता आरुषी लगेच या आपल्या युगला बोलते की आमची ताई बरी आहे का? तर आरुषीला युग बोलतो की तुमची काव्या जी आहे ना ती खूप भांडखोर आहे आणि खूप चिडचिड करते घरामध्ये, असं पण इकडे युग आता ह्या आपल्या आरुषीला बोलतो. नंतर इकडे आता युग लगेच बोलतो की अगदी नंदिनी ताई तुमची एकदम छान बरं का, कुणी जर काही बोललं तर तोंडात साखर आहे तिच्या, एक सुद्धा शब्द ती ऑपोजिट बोलत नाही आहे, खूप मस्त वागणं आहे तिचं. तिच्या ह्या वागण्यामुळे माझा पार्थदादा खूप डिस्टर्ब झाला गं, असं पण इकडे युग ह्या आरुषीला बोलतो. आता जीवा इकडे असतो आणि जीवा आता या आपल्या मोबाईलमध्ये बघतो तर जीवाचे मोबाईलवर काव्याचे खूप फोन आलेले असतात. आता जीवा विचार करू लागतो की काव्या मला का सारखा फोन करते, तिने तर घरी काही तमाशा नसेल केलेला, मी एकदा अनिशाला कॉल करू का, विचारू का, असं हे जीवाचं मन त्याला सांगत असतं. इकडे काव्या खूप टेन्शनमध्ये येते. काव्या बोलते की माझे फोन उचलायला वेळ नाही याच्याकडे आणि ताईसाठी गजरे घ्यायला निघाला, असं पण इकडे काव्या ही आपल्या मनाशी बोलते. इकडे असं बघायला मिळतं की आता जीवा घरी येतो आणि पार्थ पण घरी येतो. पार्थ खूप भडकलेला असतो. पार्थ लगेच एक सनकन या जीवाच्या कानाखाली ठेवून देतो आणि त्याला बोलतो की तुझं जर काव्यावर प्रेम होतं तर मला का सांगितलं नाही, का लपवल्या तू ह्या गोष्टी, असं जेव्हा आता भडकलेला पार्थ त्या जीवाला बोलत असतो तेव्हा घरातील सर्वांना समजतं की काव्याचं आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम होतं. नंदिनी तर खूप रडरडायला लागते. इकडे आता विक्रमदादासुद्धा खूप भडकतात. विक्रमदादा बोलतात की अरे तुला सांगायला काय झालं होतं, तू एकाच वेळी दोन दोन मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालास की काय, असं विक्रमदादा बोलत असतात. आणि इकडे आता नंदिनीसुद्धा या जीवावर खूप भडकते आणि जीवाला बोलते की तुम्हाला मी देवासारखं मानलं होतं, अगदी देव मानलं होतं, आज चक्क तुम्ही इतके काही असे वागले आहेत की मला मान खाली झुकून आता जगावं लागणार आहे, असं पण ही नंदिनी आता ह्या जीवाला बोलत असते आणि जीवाला मित्रांनो खूप मोठा धक्का बसलेला असतो. काव्यासुद्धा समोर असते. तर नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.